वेदाहं समतीतानि वर्तमानानि च अर्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. भगवंत म्हणतात की मी समतीतानि म्हणजे पूर्वी होऊन झालेली, वर्तमानाने म्हणजे सध्या असलेले, आणि भविष्याणीच्या म्हणजे पुढली सगळी जेवढी भूतं झाली आहेत, म्हणजे भूत म्हणजे सगळी प्राणीसृष्टीच, सगळंच जी काही सृष्टी पूर्वी होती, आत्ता आहे आणि पुढं असणार आहे, त्या सगळ्याला मी जाणतो. तो मानतो न वेद कश्चन, पण मला कोणीही जाणत नाही. म्हणजे भगवंताचं आत्तापर्यंत सगळं जे चालणं आहे, बोलणं काय चालू आहे की योगमायेमुळं किंवा माझ्यावर अज्ञानाचं आवरण असल्यामुळं, अज्ञानाचं आवरण चैतन्यावर असतं ना, तर चैतन्यावर अज्ञानाचं आवरण असल्यामुळं लोकांना मी कोण आहे ते ते कळत नाही. असं गेलं तीन चार श्लोकापासून तर चालू आहे, त्याला तोच विषय पुढं पण चालू आहे. म्हणून म्हणजे येते भूते जी अतीतली ती मीची ओरी ठेली आणि वर्तत आहाती जेतुनी तीही मीची. आता याच्यात ज्ञानोबारायांनी काय सांगितलं की जी झालेली भूतं आहेत, आता सामान्यपणे श्लोकाचा जर अर्थ काढला तर तो असा आहे, जी झालेली भूतं आहेत, जी आत्ता जी भूतं आहेत आणि जी पुढं होणार आहेत ती मी जाणतो. पण ती झा भूतं कोण नवीन निर्माण होतात का? तर नाही. शास्त्रानुसार जर विचार केला, वेदानुसार वेदांतानुसार जर विचार केला तर कार्यकारणाचा अभेद असतो. कार्य आणि कारण भिन्न नसतं. हा ह्याच्यामध्ये नियम आहे. कोणामध्ये? वेदांत शास्त्राचा हा नियम आहे. कार्य आणि कारण, माती आणि घडा एकच, वेगळं नाही. किंबहुना मातीमध्ये घडा अव्यक्त असतो म्हणूनच तो व्यक्त करता येतो. मातीत आधीच घडा होता, म्हणजे पूर्वी सुद्धा होता, म्हणजे ज्या माती नुसती होती, घडा तयार झाला नाही, तरी त्यावेळेस घडा कुठं होता? मातीत होता. याला सत्कार्यवाद असं म्हणतात. कारण त्याच्यात जर तो घडा नसला असता तर मातीतून घडा तयार करता आलाच नसता. त्याला सोपं उदाहरण म्हणजे याच्यापेक्षा तिळातलं तेल. तेल जर तिळात नसलं असतं तर तिळातून तेल काढता आलं असतं का? नाही. तिळ आणि तेल एकच आहे, हे लक्षात ठेवा. ते दोघं एक नाही. तर मग वाळूच्या कणातूनही तेल निघावं, निघतं का? वाळूच्या कणात का नाही? का ते तेल नाहीच आहे मुळात. जे आहे ते निघतं, नवीन कार्य उत्पन्न होत नाही, नवीन कुठलाही पदार्थ उत्पन्न होत नाही. म्हणून इथं ज्ञानोबारायांनी काय सांगितलं, येते भूती जी अतीतली तिची मीही होऊन ठेली. अतीत जे सगळे भूत आहेत ते सुद्धा कोण आहे? मीच होऊन ठेली, म्हणजे मीच झालेलो होतो. म्हणजे आतापर्यंत जे काही सृष्टी झाली ती सृष्टी झालेली सृष्टी सुद्धा कोण आहे? मीच आहे. वर्तमान सृष्टी कोण आहे? ते म्हणजे मीच आहे. कारण का माझा सगळीकडे प्रचार आहे, प्रसार आहे. पूर्वी परमात्मा दिसत होता आणि आता दिसत नाही असं काही नाही वस्तुतः. व्यक्त आणि अव्यक्त ही संज्ञा जी आहे, ही व्यक्त आणि अव्यक्त ही संज्ञा अज्ञानी लोकांच्या दृष्टीतून आहे. परमात्मा नेहमीच व्यक्तही नाही आणि अव्यक्तही नाही, पण अज्ञानाची दृष्टी अशी की अज्ञानाला वाटतं की परमात्मा अव्यक्त आहे आणि मग त्यांना कृपा केली तेव्हा तो व्यक्त होतो, असं हे अज्ञानाच्या दृष्टीने. तर संपूर्ण जगताचाही विचार जर केला तर संपूर्ण जगत वेगळं आहे आणि परमात्मा वेगळा आहे. ही दृष्टी कोणाची? अज्ञानी लोकांची, अज्ञानी सामान्य लोकांची दृष्टी आहे की त्यांना असं वाटतं की भूत वेगळी, जगत वेगळं आणि परमात्मा वेगळा. पण शास्त्र काय सांगतं किंवा शास्त्रीय दृष्टी काय, तर ती अशी की भूत जी झाली ती भूतच परमात्माच आहे, दुसरं कोणी नाही आहे. म्हणून त्यानुसार ज्ञानोबारायांनी विवेचन केले की येथे भूते जे अतीतली तिची मीही होऊन ठेली आणि आता आहाती जेतुली तीही मीची. म्हणजे आता जेवढे भूत आहेत म्हणजे पंचमहाभूत झाले, भूतानुसार भौतिक पण घ्यायचं, भूत आणि भौतिक, पंचमहाभूत आणि त्यांच्यापासून झालेले हे सगळे भौतिक म्हणजे सगळं झालेलं सृष्टी प्रपंच हा सगळा भौतिक प्रपंच, भूतापासून जो झाला तो भौतिक आहे की नाही. तर हे सगळं कोण आहे? मीची, तीही मीची, ते सुद्धा मीच आहे म्हणाले. का भविष्यमाणे जीही तीही मज वेगळी नाही. इथे व्यवस्थित छान वापरलं, म्हणजे ते वरचं सगळ्यांनी कळलं. भविष्यात जी काही होणार आहे ती सुद्धा माझ्यावर वेगळी असणारी नाही आहे. हा बोलची एरची काही होय ना झालं, अं? कारण का ते माझ्यावर निर्णय शकत नाही. ते शब्द उच्चारले फक्त की हे वेगळे राहतात तर किंवा भूतसृष्टी निर्माण होते, हा शब्दप्रयोगच खरं म्हणजे काहीतरी वेगळा आहे. काहीतरी वेगळा म्हणजे शास्त्राला धरून नाही असं त्यांना म्हणतंय. व्यक्त आणि अव्यक्त फार तर फार म्हणता येईल. म्हणून ते म्हणले म्हणजे काय आहे, म्हणून तर आपल्याकडे एक प्रक्रिया आहे, कोणती? अंतर्हित हे होणं, प्रगट होणं. शास्त्रामध्ये आपल्या सगळ्या पुराणात वगैरे सगळीकडे कसं हे प्रगट झालं आणि हे गुप्त झालं असं म्हणतात. व्यक्त होणं आणि अंतर्हित होणं ह्या ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आपल्याकडे आहे. हा शब्दप्रयोग सुद्धा इंग्रजी भाषेत नाही आहे बघा. इंग्रजीत याचं भाषण करताना फार अडचण येते. ज्यावेळेस तुम्ही शास्त्राचा अनुवाद करता इंग्रजीमध्ये तेव्हा हा शब्दप्रयोगच नाही व्यक्त आणि अंतर्हित, कारण त्यांच्याकडे वस्तू उत्पन्न होते आणि नष्ट होते. आपल्याकडे वस्तू कधी नष्ट होत नाही. आपल्याकडे म्हणून नाही, हे शास्त्रच असं आहे की कोणतीही वस्तू कधीही नष्ट होत नाही, लीन होते. काय होते? वेदांत काय म्हणतं? जगत लीन होतं. म्हणून यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे यस्मिंश्च प्रलयं यान्ति.
यस्मिन् प्रलये यान्ति तस्य
हा, यस्मिंश्च
लय
पुनरेव युगक्षय. युगाचा क्षय जेव्हा झाल्यावर भूत काय होतात? प्रलीन होतात. लीन होणं, लीन होणं म्हणजे काय? मूळ अवस्थेकडे पुन्हा जाणं, नष्ट होणं नाही. त्याला आपण आपल्या भाषेत नष्ट म्हणतो, पण सूक्ष्म भेद आहे नष्ट होण्यामध्ये आणि लीन होण्यामध्ये. लीन होण्यामध्ये कार्य हे कारणामध्ये पुन्हा जातं वापस. ज्या कारणातून ते उत्पन्न झालं, ज्या उपादान कारणातून ते कार्य उत्पन्न झालेलं आहे, उत्पन्न झालं म्हणजे ते उपादान कारणच कार्याचं रूप धारण करतं. मातीच घडा होते ना, नीट पहा. आता कोणी यावर आक्षेप असा घेऊ शकतो, म्हणजे खरा प्रश्न असा विचारायला पाहिजे की जर मातीचा घडा आहे तो पाणी मातीने का आणता येत नाही? पाणी आणलं तर मातीने आणता येते का?
त्याला संस्कार नाहीत ना.
पाणी तर अर्धक्रियाकारित्व वेगळं. त्याचं उत्तर काय आहे? हे अर्धक्रियाकारित्व आहे. म्हणजे पण जसं मातीने जे काम करतं ते घड्याने होत करता येते. आता घडा एकदा उत्पन्न झाला, पुन्हा दुसरा घडा उत्पन्न होतो का? त्यामुळं अवस्थाभेद काही वेळा मान्य होऊ शकतो. हा अवस्थाभेद आहे. त्याला उत्तर काय आहे? माती हे मूळ अवस्था आहे आणि घडा ही त्याची आकार विशेष अवस्था आहे, कार्यविशेष अवस्था, कार्यावस्था आहे. कारणावस्था आणि कार्यावस्थेमध्ये फरक पडणार. कारणांनी जी कामं होतील ती कार्यानं होणार नाही. पण याचा अर्थ ते फारच अत्यंत भिन्न असं होत नाही. कारण मग घड्यामध्ये मातीच असते किंवा मातीशिवाय घडा राहू शकतच नाही ना. ही जशी अवस्था आहे तसे या जगताच आहे. म्हणून त्यांनी दृष्टांत काय दिला ज्ञानोबारायांनी? दोराची या सापासी, रज्जू सर्पाचा दृष्टांत दिला. दोराची या सापासी डोंबा वडियाना गवळायसी, संख्या न करावे कोणासी तेवी भूतांसी मिळावावे. म्हणजे काय, दोरीवर जो साप भासला त्याला कवड्या वगैरे असं काही करता येतं का? गणना करता येते त्याची, किती कवड्या होत्या काय होत्या, काही करता येत नाही, गणना करता येत नाही. म्हणजे काय, तो मिथ्या आहे. जीव जगत यांची संख्या त्यामुळे मिथ्या आहे. म्हणजे किती भूत आहेत ही संख्या सुद्धा करणं म्हणजे काय प्रकारे एक प्रकारे मिथ्या, कारण ते फक्त भास आहे. दोरीवरचा साप जसा भास, त्यामुळे त्याच्यावरच्या कुठल्याही पदार्थाचं आपल्याला संख्या करता येणार नाही किंवा मोजता येणार.
चौऱ्याऐंशी लक्ष कसं म्हणतात? चौऱ्याऐंशी लक्ष योनी.
हे पुन्हा ते उत्तर त्याचं जे आहे ते भ्रमात्मकच उत्तर आहे, भ्रमच आहे. कसं आहे, आता तुम्ही भ्रमात्मक प्रपंचात फिरताय ना, म्हणून भ्रमात्मक प्रपंचात सांगितलेली गेलेली लक्षण आहे, त्याने काय विशेष काही नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनी झाले, भूत किती आहेत? एक योनी म्हणजे एक जीव एक चौऱ्याऐंशी लक्ष योनीत फिरतो असं त्याचा अर्थ आहे. पण चौऱ्याऐंशी लक्ष योनीतले किती तरी प्राणी आहेत ना, एकटा जीव थोडीच आहे. म्हणजे हजारो वाघ आहेत, हजारो मनुष्य आहेत, हजारो साप आहेत. तर ही जी सगळी गणना आहे काय, हे सगळं साप वाघ विंचू सगळं कोण आहे? मीच आहे.
म्हणजे हे सगळं. पण हे कसं आहे की ते स्वप्न, वेदांताचं एक वैशिष्ट्य आहे, वेदांतात कुठलाही प्रश्न विचारला त्याला उत्तर सोपं आहे, स्वप्नावस्था सर्वात सोपं उत्तर. स्वप्नात भूक लागल्यानंतर स्वप्नातला स्वयंपाक लागतो की नाही, तसं आहे ते. चौऱ्याऐंशी लक्ष योनी सुद्धा ते स्वप्नातच आहे, स्वप्नासारखंच आहे. मिथ्या जगातच मिथ्या संगती झाली ती, ती संगती सुद्धा मिथ्याच जग.
मग हे जीव कल्पांताच्या नंतर पुन्हा हेच येतात का?
हम्म जो मुक्त नाही मुक्त नाही झाला तर ह्या होतं.
कल्पांत संपल्यावर हां, ते पुन्हा
हो हो दुसऱ्या कल्पात सुद्धा हे जीव फिरतात.
दुसऱ्या कल्पांत
म्हणजे पुन्हा रामायण महाभारत म्हणून धाता येतं पूर्व कल्प येते ना, की दहा सृष्टी जशी आहे तशीच पुन्हा होते.
हां.
वशिष्ठ वामदेव वगैरे मुक्त झालेले त्यांच्या ठिकाणी दुसरा जीव त्या योग्यतेचा दुसरा जीव वशिष्ठ तयार होतो वामदेवासारखा. आणि आपल्यासारखे जे मुक्त झालेले ते आपण त्यावेळेस जे होतो ते पुन्हा होतो आपण. हे हेच फिरत राहतो आपण, बाकी वगैरे तेच आहे. ऐसा मी पंडू सुद्धा अनुस्यूत सदा असता या संसार जो भूता तो आने बोले. या सगळ्या जगतामध्ये वस्तुता मी अनुस्यूत आहे, त्यामुळे मी व्यक्त अव्यक्त असं काही नाही आहे, मी नेहमीच व्यक्त आहे. पण तरी सुद्धा अनुस्यूत असून सुद्धा यांच्यामध्ये मी मिसळून असून सुद्धा मला माझ्याहून हा निराळा त्या लोकांना संसार भासतो. मी वेगळा आणि संसार वेगळा असं त्यांना वाटतं. हे कारण तो आने बोले म्हणजे आने म्हणजे तो निराळ्या विचाराने भासतो अन्य पद्धतीनं. आने बोले या शब्दाचा अर्थ अन्य पद् अन्य पद्धतीने या शब्दाचा अज्ञानाच्या दृष्टिकोनातून बोलायचं.
अन्य प्रकार.
दोन दृष्टीत ना, ज्ञानाची दृष्टी जर पाहिली तर संसार नाहीच आहे. जसं त्या दिवशी त्यांनी सांगितलं की नाही की अमृतानुभव जर काढला तुम्ही तर अमृतानुभवात अविद्याच नाहीये, मायाच नाहीये. आपण हे माया म्हणतो ना, आपण आता वेदांतात जर तुम्ही बोललं तर वेदांत कशाला माया म्हणतं, पण ज्ञानोबाला सांगणार माया नाहीच आहे का? माया सुद्धा कल्पित आहे ना. वेदांतानुसार माया स्वतः अध्यस्त होते, स्वतः कल्पित होते आणि मग ती कल्पना करते, तिलाही अध्यस्त व्हावं लागतं. ती न अध्यस्त होता काही काम करू शकत नाही ती सुद्धा. म्हणजे माया सुद्धा अध्यस्त म्हणजे कल्पितच आहे, मग कल्पित माया सुद्धा नाहीये असं ज्ञानोबाला सांगतात. अमृतानुभवाच्या सातव्या प्रकरणात अविद्या खंडन आहे, अविद्या नावाचा पदार्थच नाही. सगळी सृष्टीमध्ये अविद्या काय, कुठून काय सृष्टी आली, कुठं काय माया आली, कोण आलं, कोणीच नाही. ही एक पद्धत झाली. ती पद्धत जी आहे ती सर्वोत्कृष्ट ज्ञानी लोकांच्या दृष्टीनं बरोबर आहे. जे ज्ञानी लोक आहेत त्यांच्या दृष्टीनं दोनच सत्ता, एक व्यावहारिक सत्ता आणि पारमा आपले एक प्रातिभासिक सत्ता आणि एक पारमार्थिक सत्ता. व्यावहारिक सत्ता नावाचा पदार्थच नाही, व्यावहारिक सत्ता आणि प्रातिभासिक सत्ता एकच त्यांच्या दृष्टीनं, आणि त्यामुळे त्यांना हे सगळंच मिथ्या वाटतं. म्हणजे स्वप्नामध्ये आणि जागृतीत त्यांना काही फरक जाणवत नाही.
तुम्ही जर हे पाहिलं मांडुक्य कारिका ग्रंथ जर काढलं तर त्याच्यात असे श्लोकच आहेत, त्यांनी सरळ लिहिले स्वप्नावस्था आणि जागृत अवस्थेमध्ये काहीही फरक नाही. हा झोपलेला असतो एवढा जर फरक सोडला तर बाकी कुठलाही फरक नाही. कारण काय, आता तुम्ही म्हणाल की जागृती अवस्था आणि स्वप्नावस्थेमध्ये खूप फरक आहे, तर जागृतीच्या अवस्थेतले पदार्थ खूप वेगवेगळे दिसतात, त्यामुळे स्वप्नावस्थेतले पदार्थ वेगवेगळे दिसतात. जागृती अवस्थेत तुमचं जेवण स्वप्नावस्थेत उपयोगाला येत नाही, स्वप्नावस्थेतलं जेवण जागृती अवस्थेला उपयोगाला येत नाही. म्हणजे जागृतीतले पदार्थ स्वप्नावस्थेत कामाचे नाहीत, स्वप्नावस्थेतले पदार्थ जागृतीत कामाचे नाहीत. म्हणजे काय कामाचे सांगा, काहीच नाही.
दोन्ही सारखेच.
दोन्ही सारख्याच अवस्था आहेत. दोन्ही दोन्ही अवस्थेचा जर विचार केला आणि या दोन्ही अवस्था लीन कुठं होतात? सुषुप्ती अवस्थेमध्ये. तिथं तर काहीच नाही, तिथं फक्त आनंद आहे.
काही
सुषुप्ती अवस्थेमध्ये काय आहे की गाढ झोपेमध्ये आनंद आहे, बाकी काही नाही. हे सुख दुःख किंवा पदार्थ, इंद्रिय, इंद्रियांच्या वृत्त्या, जेव्हा स्वप्नावस्थेत इंद्रियांची वृत्ती नाही, स्वप्नावस्थेत अविद्या, अविद्येचं सगळं आहे, मनाचं हे दिसतं, अंतःकरणच सगळं होतं, जीवच सगळं होतं, जीवाच्या प्रकाशात सगळं दिसतं. पण सुषुप्ती अवस्थेमध्ये काहीच नाही, काय म्हणजे काही नाही, फक्त आनंद आहे ती लीन. पण तरी सुद्धा तिथं आनंद जो आहे तो कसा आहे, तो हे आहे, काय म्हणतात त्याला, मर्यादित आहे. ती काही ही अवस्था नाही, काय मोक्षावस्था नाही. मग आनंद संपूर्ण अवस्था, आनंद कोणत्या अवस्थेत आहे? याही अवस्थेच्या पलीकडे गेलेली जी चौथी अवस्था, तुरीय अवस्था, त्या तुरीय अवस्थेमध्ये आहे.
तुरीय.
म्हणून भगवंत जो म्हणतो की मी नेहमी सगळ्यांशी एकरूप आहे, मी म्हणून म्हणले ऐसा मी पटूरता अनुस्यूत सदा असता, म्हणजे पूर्वी अनुस्यूत नव्हतो आणि आता आहे असं नाही आहे. सदा सदा या तिन्ही काळामध्ये, कारण कार्यकारण आहे याच्यामध्ये उपादान कारण आहे, कारणामध्ये अनुस्यूत असतं, हा नियम आहे. त्या नियमानुसार भगवंत हा अभिन्न निमित्त उपादान असल्यामुळं, या जगताचा अभिन्न निमित्त कारण असल्यामुळं जगामध्ये अनुस्यूत आहे. म्हणून या संसार जो भूता तो आने बोले, तर संसार, हे संसार काय आहे, वेगळं आहे असं जे लोक म्हणतात, भूत लोक म्हणतात, ते त्यांची दृष्टी वेगळी. दृष्टी वेगळी म्हणजे अज्ञान दृष्टी आहे. अज्ञानामुळे हे सगळं वाटतं की हा संसार वेगळा आहे वगैरे, वस्तुतः नाही. हं? मर्यादित परमात्म्याला सुद्धा मर्यादित समजतात लोक अज्ञानामुळं, पंचभौतिक देहात्मक वगैरे समजतात. असं त्याचं थांब. अवधूत चिंतन श्री गुरु.